दवा करून आणलेत म्हणायचं.
मला शेंगाची भाजी कर.
आज मी करणार आहे वालाच्या शेंगाची भाजी. इकडे कर लसूण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तिथे थोडंसं कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घेतलेली, नंतर जिरी मोहरी आणि आता लाल चटणी टाकून घेत आहे. लाल चटणी टाकायची, नंतर थोडीशी हळद टाकायची. तर ही तेलामध्ये करून घ्यायच्या. पाहू शकतात आता अशा छान परतून घेतलेल्या आहेत. नंतर आपल्याला पातळ की सुक्या करायच्या, त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं. आता आता पाणी टाकून घेत आहे, तरी आम्हाला थोड्याशा पातळ करून घ्यायच्या शेंगा. तरी आता चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता ही अशी उकळी येऊन द्यायची थोडीशी मिडियम गॅसवर. नंतर आपल्याला कूट टाकून घ्यायचं. हे आपल्याला घट्ट की पातळ करायचं त्यानुसार कूट टाकून घ्यायचं. शकतात आता ही कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ही छान अशी भाजी शिजत आहे. तरी पाहू शकतात कशी ही तरी ही आले, फार चविष्ट लागते अशी भाजी केल्यानंतर. तुम्ही सुद्धा करू शकता. आता कशी पाहू शकतात खाण्यासाठी शेंगा तयार झालेल्या आहेत.
तसं तसं तर
हा अशाच अशाच पद्धतीने तुम्ही पण करा. पा आवडल्या तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा चॅनलला.
हां, ही आलेली मॅडम मॅडम बोलते सबस्क्राईब मला
बोला मॅडम.
किती छान भाजी बनवली आहे आज मम्मीने, पाहू शकता वालाच्या शेंगाची छान अशी तरी आलेली आहे. आता भाजी खाण्यासाठी तयारच झालेली आहे, पण थोडंसं आणखीन पाणी आटून देणार आहे आणि मग गॅस बंद करून घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.